शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. सोयाबीनच्या दरवाढीत दहा हजार रुपये भाव मिळावा यासाठी आंदोलन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बोगस आधार कार्ड असेल तर मोफत बस प्रवास विसरा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बावीस जानेवारी पूर्वी होणार वितरण, पुरवठा विभागाने केले नियोजन. जिल्ह्यात पाच लाख बहात्तर हजार कुटुंबांना आनंदाचा शिधा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पाच वर्षात बँकांकडून उद्दिष्ट पूर्तीला खो, म्हणजे महाराष्ट्राचा प्रभाव दिसेना खरीप रब्बी हंगामातील पीक कर्जाची स्थिती. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. जन आरोग्य कार्ड मिळण्यासाठी समिती. जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असून त्याचा कोट्यवधी लोकांना लाभ घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेपासून एकही पात्र लाभार्थी वंचित राहू नये अशी सूचना दिली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पात्र शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळणार, मंत्रालयात बैठकीचे आयोजन. शेतकऱ्यांना दोन टप्प्यात पैसे देण्यात आले असून तिसऱ्या टप्प्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना आतापर्यंत अनुदान मिळाले नाही. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळग्रस्तांकडून करवसुलीवर वडेट्टीवार यांचे टीकास्त्र. शेतकरी अडचणीत असल्याने सुरू असलेली वसुली तातडीने थांबवावी अशी मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारची गाव तिथे गोदाम योजना. राज्यातील शेतकऱ्यांना कृषी प्रक्रिया केलेली उत्पादने आणि कृषी अवजारे साठवून ठेवण्यासाठी मोठी अडचण येत होती. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरे जावे लागत होते. त्यावर आता राज्य सरकारकडून पावले उचलली गेली आहेत. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना सुविधा देण्यासाठी ग्राम गोदाम योजना राबवण्यात येणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. राम मंदिराच्या सजावटीत हापूरच्या गुलाबांचा सुगंध. शेतकऱ्यांना मिळाली तब्बल दहा टनांची ऑर्डर. अयोध्येतील राम मंदिरात राम विराजमान होणार आहेत. त्याचा सोहळा सुरू झाला असून जय्यत तयारी देखील झाली आहे. तर या सोहळ्यातील राम मंदिराची फुलांची सजावट केली जाणार आहे. त्यासाठी तब्बल दहा टन फुलांची ऑर्डर एका शेतकऱ्याला देण्यात आली आहे.